नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे बावीस आठ दोन हजार चोवीस आणि वार आहे गुरुवार. सो आजचा आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. एक जे आज जे मार्केटचे बा बाजारभाव आहे, कांद्याला थोडेसे चांगले दिवस आलेले आहेत असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही आणि आशा करतो की हा जो बाज बाजारभाव आहे तो असाच मेंटेन राहील येणाऱ्या काळात देखील. आणि आता लासलगावचे आपल्याला बाजारभाव आलेला आहे आपल्यापर्यंत. तर लासलगावला साधारण आजच्या सकाळ सत्रामध्ये जो बाजारभाव होता तो साधारण कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सदोतीसशे सदोतीस अडोतीस म्हणजे तीन हजार सातशे अडोतीस रुपये मग कांद्याला भाव मिळालेला आहे आणि सरासरी जो आहे तो सव्वीसशे रुपये सर्वसाधारण जो भाव मिळालेला आहे हा आहे लासलगावचा बाजारभाव. त्यानंतर जर आपण पुढे गेलात तर एक जसं म्हणजे एक ओव्हरऑल जो आहे तो भाव चांगला आलेला आहे असं म्हणता येईल आपल्याला. ला नंतर लासलगावला सा साधारण तेच बाजारभाव होते जसं मी तुम्हाला सांगितलं सदोतीसशेपर्यंत. आणि विंचूर जो बाजारभाव आहे त्याच्यात पण देखील कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त एकोणचाळीसशे एक रुपये आणि सरासरी जो आहे तो सदोतीसशे रुपये भाव मिळालेला आहे विंचूरला. आणि तुम्ही जर इथे बघितलं तर एक साधारण लासलगावचाच इतर बाजारभाव देखील आलेला आहे आपल्याकडे. सोयाबीनचा साधारण एक्केचाळीसशे एक्क्याण्णव रुपये आलेला आहे, गहू सव्वीसशे रुपये, तूर आठ हजार पाचशे रुपये, मठ पंचवीसशे रुपये आणि हरभरा जो आहे तो सात हजार सातशे रुपये, जंबूसार आणि हरभरा लोकल जो आहे तो सहा हजार पाचशे रुपये हा भाव होता निफाड लासलगाव समितीचा, बाजार समितीचा. आणि त्यानंतर काही बाजारभाव आपल्याला देखील आलेले आहेत अजून. मी तुम्हाला सांगू शकतो एक म्हणजे ओव्हरऑल जे म्हणाल तुम्ही चांगलाच भाव मिळतो आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि आता हा जो बाजारभाव मी तुम्हाला सांगणार आहे तो ढोलबारेची आहे बाजार समिती, तिथला बाजारभाव सांगतो मी तुम्हाला. तो एक साधारण पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपयापर्यंत पर्यंत पण तिथे एकशे बेचाळीस ट्रॅक्टरचा लिलाव झालेला आहे आणि चांगला बाजारभाव होता असंच म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला बाजारभाव आलेला आहे नामपूरचा. नामपूरला देखील कमीत कमी अठराशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार एकशे पन्नास रुपये भाव गेलेला आहे आणि सरासरी सदतीसशे भाव भाव गेलेला आहे. त्यानंतर नामपूरचा देखील बाजारभाव आलेला आहे. नामपूरला देखील साधारण पस्तीसशे ते त्रेचाळीसशे वीसपर्यंत देखील कांद्याला भाव मिळालेला आहे. सो ओव्हरऑल जसं मी तुम्हाला सांगितलं चांगला भाव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जी बाजारपेठ आहे कृषी देशीरवाडी पिंपळनेर बाजारभावचा देखील आलेला आहे. साधारण सदोतीसशे ते अडतीसशे रुपये सरासरी भाव गेलेला आहे. जास्तीत जास्त एक्केचाळीसशे रुपयेपर्यंत भाव तिथे यावेळेस कांद्याला मिळालेला आहे. आणि जे बी टी के मार्केट आहे तर तेथे देखील भाव जो आहे तो साधारण अडतीसशे रुपयेप्रमाणे पर्यंत मिळालेला आहे. आणि साधारण ओव्हरऑल जर तुम्ही बघाल तर मार्केट अतिशय चांगलं आहे कांद्याला आणि आशा करतो की हा जो मोमेंटम आहे तो येत्या काळात देखील टिकून राहील. आणि आपण आता आजपासून जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण डेली आपण बाजारभाव देण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधारण संध्याकाळच्या सुमारास आपण हा व्हिडिओ टाकत जाणार आहोत, जेणेकरून तुम्हाला उद्या तुम्हाला काय मोमेंट निर्णय घ्यायचा आहे, कांदा न्यायचा आहे की नाही बाजारपेठेत, त्याबद्दल तुम्हाला निर्णय घ्यायला सोपे जाईल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्या बांधवांपर्यंत पोहोचवा, कांदा उत्पादकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील कांद्याचे रोजचे रोजचे जे अपडेट आपण टाकत असतो ते मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या.